रेखाबाई, अ रेखाबाई, रेखाबाई. अ माय गीता, ये ना वा गीता, ये ना, ये बस. <laughs> झोक्यावर बसायचा आनंदच अलग आहे बाई. त्या घरी मस्त झोका आहे बाई, जाय तिकडे. हा खरंच सून आली की मस्त झोक्यात बसत आणि झोके तिले झा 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 झा. हो ना बापा, पहिले सून तो येऊ दे. माई सून येईन तर मी असं करीन, माई सून येईन तर मी तसं करीन. असं करू करू दिवस ते मागे दिवस चालले व गीता, पण सून काही येऊन नाही राहिली. कुठंच काही संबंधाचं पक्क होऊन नाही राहिलं पाय माया पोराचं. अव लालची पोटी कशी फसली होती मागं, पाहिलं नाही का? कशी लुबाडून गेली ते पोरगी आम्हाला, हं? कसं लुबाडलं तिनं आम्हाला एक सोनं नाणं आमच्याकडून. आता असं वाटते कुठं फसलं नाही पाहिजे बापा. आता तर माया पोरगा आणि माया घरचा बुवा मला बोलूच देत नाहीत म्हणतात, तू चुपच राह म्हणतात, आम्ही आणू म्हणतात संबंध पक्का करून. सांग आता काय करतो. पहिले तरी मी इकडे तिकडे पायात जावं, आता तर कुठे पायात बी नाही बापा. हो ना बिचारे, एक तू आहेस की सुनीची वाट पाहू पाहू थकली आणि एक दुसरी ती विद्याबाई आहे, तिले सून नाही वागवता आली. आता नाही म्हणजे काय झालं? सून नाही वागवता आली म्हणजे विद्याबाईला तर तीन तीन सुना आहात, तीन तीन सुना चांगली वागून राहिली. विद्याबाई तर लय सुखी आहे बापा, सुखी परिवार आहे, मस्त परिवार आहे. हा, तीन सुना तीन पोरं, अन काय कमी आहे? अन काहून अशी म्हणून राहिली सून नाही वागवता आली? <laughs> दिसते तसं नसते रेखा, तुला माहीतच नाही वाटते. आज की ताजा खबर <laughs> गीता ने लाई है तुम्हारे लिए, ताजा ताजा. चाय के साथ हो जाए तो मजा आ जाएगा. जाय एक कप चहा करून आण, मग तुला मस्त ताजा खबर सांगतो मी. आता नाही सांग ना बा पहिले, माझ्या पोटात गुळगुळ होऊन राहिले ना. पहिले सांग बापा, मग आणतो तुला चहा करून. नाही व, पहिले चहा आण करून. तुझ्या घरच्या पाळण्यात बसायचा आणि त्याच्या हाती एक चहाची चुस्की, मजाच अलग आहे. आणि मोसम बी पाय कसा बनला मस्त पाण्याचा. चहा चहा तर लागेलच या मोसममध्ये. जाय, एवढी मोठी खबर तुला सांगून राहिली मी, जाय चहा घेऊन ये. बरं बापा बापा, तू काही सांगशील नाही. हा, बस आलीच मी चहा घेऊन तुझ्यासाठी. <laughs> खरं तर मला घरीच चहा प्या वाटत आहे, पण म्हटलं कुठं एकट्यासाठी करत बसा. अरे काच्या घरी चला, चायच पिणं होते, इले खबरही सांगणं होते. <laughs> जमले की नाही मग गीता आम्ही लय अक्कल आहे मला. <laughs> क्या मौसम आया है, क्या मौसम आया है, बारिश का मौसम आया है. नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार. आता तुम्हीच सांगा, एवढा मोठा श्रावण महिना गेला, पुरा पावसाळा गेला, पण पाणी नाही आलं. आणि आता पा, आता थंडीचा मोसम आहे, आता नवरात्र बसते. 8 दिवसावर नवरात्र राहिलं. 8 दिवस कशाले, 4-5 दिवसच राहिलं. आता कधी साफसफाई करा आणि कधी काय, पाणीच नाही थांबून राहिलं. हं? तुमची झाली का साफसफाई? नक्की कमेंट्स करून सांगा बरं. आमची तर राहिली बापा, काऊन की पाणीच नाही थांबून राहिलं. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. जरा कंजूसी नका करू लाईक करायची, दाबून देत जा लाईकचं बटन. व्हिडिओ आवडला की बरोबर बोटं चालतात तुमचे. व्हिडिओ आवडत नाही का तुम्हाला? लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
हा घे बघ, घे, पे चहा पे आणि सांग मला काय आहे तर. अव रेखा, तुला माहित नाही विद्याबाईची सून प्रियंका, ओ my, गेली ना माझ्या घरी, वांदा पडला ना तिचा, दिला ना टाकून. काय काय सांगून राहिली तू हे? काही सांगतो आपलं, विद्याबाई वांदा पडला म्हणतो प्रियंकाचा. नाही व, गेली अशी मायच्या घरी, आठवण आली असेल तर भेटीले. तिची माय पुण्याला असते ना वा आता. आता त्या विठ्ठल नसतं लावून दिलं तिच्या भावाले, मोठ्या पोरानं विठ्ठल काय चांगलं आहे त्याचं सगळं. काही नको आणत जाऊ या खबरा. हा, गेली असेल भेटीले. हे पाय, मी अशा ढगात बुडा नसतं मारत, मला पक्की खबर आहे, समजलं का तुले? हां, पक्की खबर आहे माझ्याजवळ. ते वांदा पडला, टाकून दिलं. ती प्रियंकी आहेच ना हो. आता मागून त्याला काय राहायला मागावं निघाली होती, जशी तोंडा आहे ते. आता छाया तर गरीब आहे, ते मोठी लाईन तर शिकेल सवरला तर राहत बी नाही इथं. हां, हे प्रियंकाचं काही चालत नाही त्या घरात, तुला सांगतो. इथे तिला टाकून वांदा पडला. पण तू काही म्हण बरं बाई, आता विद्याबाईच्या पोरी किती वर चढायत बरं मंदा आणि श्वेता. हां, पण ते राहून राहिला की नाही, घर नांदून राहिला की नाही? विद्याबाई सुना वागवता नाही येत बरं बाई, विद्याबाई सुना वागवता नाही येत. पाय हो माय, इकडे मले सून नाही भेटून राहिली आणि ज्याला भेटली त्याला कदर नाही. आता होतेच, घर म्हटलं की भांड्याला भांडा लागतेच ना वा. पाची बोटं काय सारखे होत का हाताचे? हाय जरा शिकतन तन विद्याबाईने समजून घ्यायला पाहिजे बाई. घरातली मेन बाई आहे की नाही, तिने असं होऊ द्यायला पाहिजे काय बरं? खुशी आहे विद्याबाई. माझ्या राहील ना पोरगा संट्या, पहिलेच तर पोरी भेटून नाही राहिल्या मॅटले काची. जाऊ दे, आपल्याला काय करायला लागते, ऐकत नाही तर जाऊ दे. चालतं का तिच्या घरी, तिची भेट घेऊन येऊ, जरा माहिती काढून येऊ. नाही बाप्पा, राहू दे, अजून आपल्या अंगावर सरकी होईन, म्हणेन की मुद्दामून आल्या माझ्या जखमीवर मीठ टाकाले. जाऊ दे. नाही व, आपल्याला माहित आहे, तिला कायले सांगा लागते? अशी विचारपूस करू, तिच्या तोंडून ऐकून काय म्हणते बरं. असं म्हणतं काय? अन बरं चाल मग, पे मग चहा. का हो, पा बरं कसं झालं हो, काहीच्या काही झालं आपल्या घराचं. मी तर स्वप्नात पण विचार नव्हता केला की असं होणार कधी. किती छान मस्त परिवार होता आपल्या घराचा. कोणाची नजर लागली काय माहीत आपल्या परिवाराला. किती मस्त सगळेजण आम्ही राहत होतो तीन जावा. आणि सर्व शेजारी पाजारीच्या बाया पण म्हणत होत्या की किती मग विद्याबाईच्या सुना किती मस्त राहते, विद्याबाईच्या सुना किती मस्त राहते. कसच्या कसंच होऊन गेलं हो. गोपालदादाच्या चेहऱ्याकडे तर पाहायला जात नाही माझ्याच्यानं.
आता काय करू शकतो आपण छाया त्याली? तो काय लहान आहे काय? हं? आता त्याने एवढा मोठा निर्णय घेतला, पण मला एक समजत नाही छाया, प्रियंका खरंच घरात खूप चांगली वागत होती का, की अशीच वागत होती? हं? पण गोपालसोबत तिचे संबंध कसे होते? एक बायको म्हणून नवऱ्याला तिनं काय सुख दिलं? कारण की एवढ्या छोट्याशा भांडणावरून कोणी बायकोला टाकून त्याचा निर्णय नाही घेत छाया. दोघांमध्ये काहीतरी मतभेद असायलाच पाहिजे त्यांच्या.
आता एवढं आतलं आपल्याला माहीत आहे का? त्यांच्या बंद रूममध्ये ते काय करतात आपल्याला माहीत आहे का? पण तसं सर्वांसमोर ते ते ठीक वागत होते. म्हणजे तसं पण तुम्हाला एक सांगू का, पण गोपालदादाचं पण खूप चुकते बरं, कारण की ते पण प्रियंका पण कसं आहे ते, मी तिची साईड नाही घेत आहे, ते स्वभावानं थोडीशी म्हणजे आहेच ते, म्हणजे कशी आहे माहिती आहे का ते, म्हणजे वेगळीच आहे ते. जीव पण लावते एखाद्याला, नाही तर मग खुचिनपणा पण करते, म्हणजे खूप विचित्र आहे ते, आहे विचित्र आहे. तिची वागणूक तेवढी चांगली नाही आहे, मला सर्व मान्य आहे. पण गोपालदादाचं पण चुकते, कारण की कोणतीही बायको नवऱ्याकडून अपेक्षा करते ना, पण गोपालदादाने तिला कधी प्रेमानं कधी हँडल केलंच नाही. कधी पण तिच्या अंगावर वचकन धावून जाणं, तिला कुठं बाहेर नाही नेणं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आम्ही बायकांचं कसं मन आहे माहीत आहे का? लहान लहान गोष्टीत आम्ही सुख मानतो. अरे नवरा कधी समजा घरी आला आणि त्यानं फक्त थोडीशी तारीफ जरी केली ना बायकोची, तरी बायकोला खूप छान वाटते हो. त्याने एखादी साडी घेऊन दिली किंवा त्याच्या मनानं त्यानं कुठं आपल्याला पाणीपुरी खायला घेऊन गेला, कुठं बाहेर फिरायला घेऊन गेला, तर आमच्या बायकोचा, आमच्या बायकांचा आनंद गगनात नाही मावत, इतका आम्ही आनंदी होतो. हे लहान लहान गोष्टीत आम्ही सुख मानतो, पण ते तुमच्या नवऱ्यासारख्या माणसांना समजतच नाही. आता गोपालदादाचं पण चुकते ना. कसं आहे, गोपालदादांना पण प्रियंकाला अजिबात टाईम नाही दिला. लग्न झाल्यापासून नुसतं हॉटेलला आणि घर, हॉटेलला आणि घर. तिचं पण मन आहे, तिला पण वाटते, मान्य आहे की तेजस्विनी शिकलेली आहे, पण तरी पण मग काय झालं, तिचं पाहून तिला जास्त वाटायला लागलं की गड्या हे लहान आहे, आपल्या मागून आली, तरी पण हिला एवढं सुख, माझ्या नवरा माझ्यासोबत बरोबर बोलतही नाही. कोणत्याही बाईला वाटलं असतं हो, त्या जागेवर मी असती तर मलाही वाटलं असतं.
मलाही असं वाटून राहिलं छाया, एकदम बरोबर बोलली तू. त्याच्यात कसं आहे, प्रियंकाच्या 10 चुका असेल तर गोपालची एक तर असायला पाहिजे ना. बरोबर आहे, दोघांचंही सारखंच आहे, म्हणून ते नातं त्यांचं टिकू नाही शकलो. पण जाऊ दे, दोघांना एक करू आपण. पण थांब जरा, शांत राहा, धर जरा, प्रियंकाला थोडी समज येऊ दे. दोघंही एकमेकासाठी तडपली पाहिजेत, तेव्हा कुठं ते होती.
हो, मलाही असंच वाटते की गोपालदादा आणि प्रियंका लवकरच एक झाले पाहिजेत. ओय थांबव, कुठे चालली? आवाज दे ना कोणाले. नाही, आवाज देतो ना पहिले. विद्याबाई, अ विद्याबाई, विद्याबाई. बापा, दोघी जोडी ना, गीता, रेखा, या या या. बहुतेक इले माहीत झालं काय गड्या, प्रियंका घरी नाही तर. काय करून राहिली बापा विद्याबाई? घामा झोकेल झाली एवढी ना, घरात काय कामं करून राहिली होती काय? नाही व गीता, विद्याबाईला कायचे काम आहे तर? तीन तीन सुना आहे तर, हाय ना व विद्याबाई, कायचे काम आहे तर विद्याबाईले? मस्त विद्याबाई आराम करते. पण रेखा, आपण जेव्हा कधी विद्याबाईच्या घरी आलो तेव्हा विद्याबाई आपल्या या हालात समोरच्या या पलंगावर बसलेली दिसते बाई. हं? पहिल्यांदा पाहिलं मी विद्याबाईला कामं करताना, ते एवढं घामा झोके काऊन विद्याबाई, तुझ्या सुना कुठे गेल्यात?
मला वाटलं मनात ते खरंच आहे गड्या, येले माहीत झालं प्रियंका घरी नाही म्हणून सांबार चौकशा करायला आल्या. बरोबर आहे, माझ्या पोटातली गोट काढायला आल्या. मी काय म्हणतो तो. <laughs> काही नाही व. सुना सुना काय, ते छाया दवाखान्यात गेली आणि लाईनी गेली अकोल्याले. ड्युटी आहे ना हो त्याची, तर एवढ्या सुट्ट्या नाही भेटत ना, आता तर येऊन गेली. ते काय बाई लाईनी इकडे जास्त राहते आणि तिकडे कमी राहते. विनाकारण भाडं भरणं चालू आहे, पण तसं आहे राहायला लागते. मग ते गेली, मीच तिला पाठवलं, जात नव्हती ती. मी म्हटलं जाय बापा, काय इथंच राहतं काय, मग गेली ती. असं असं. पण मंदातली सून प्रियंका ती कुठे गेली? तिच्याबद्दलच माहिती काढायला आला तुम्ही चमचा हो. प्रियंका काय, अहो तिच्या आईच्या घरी गेली ती. ती आईची तब्येत जरा खराब आहे, तर मॅच म्हटलं मग ती आईची तब्येत खराब आहे, स्वयंपाक पाणी होत नाही काही नाही, पोरगी असून काय कामाची, आणि जाय म्हटलं आपल्या घरी 12 महिने राहते, आपण सून करून आणली म्हणून का आपलीच झाली का काय? ते मायचा काही ना काही अधिकार तर अशीनच ना तिच्यावर. चाराण्याचा अधिकार राहते ना मायबापाचा. मला बी दोन पोरी आहेत, मला जाणीव आहे बाई त्या गोष्टीची. मॅच धाडलं तिले, मी म्हटलं जाय म्हटलं 8-15 दिवस काढून दे म्हटलं त्या मायची, म्हणून गेली ती पुण्याले. गोपालनं नेऊन घातलं ना तिले, आणि आला मग वापस. का गो, तू तर म्हणूनच केलं की आठ पडला तिचा. मी म्हटलं की नाही तुले की तिच्या मायच्या घरी गेली शिंदे, काही आणतं काय, खोटं सांगतं काय, तोंडाला पडतं काय मला? नाही ना व, कोणी काय खरं सांगत असते काय? कोणी सांगेन का आठ पडला? खोटं सांगते ते. लय हुशार आहे विद्याबाई, जेवढी दिसते तेवढी साधी नाही आहे काही. साधी दिसते जगाले, मत देत कोणाले सांगते का पाय ना. काय झालं व गीता रेखा, काय झालं? बसा बसा, तुम्हाला चहा आणतो करून. आ नाही व, राहू दे, येऊ कधी मग, एकटीच आहे घरी, सुना नाही काही नाही. ते मग सुना आले की येऊ. चालू अरे का, थांबण्यात काही मजा नाही आहे. काय एवढं चांगला मजा भेटीन, मसाला ऐकायला भेटीन, कायचं काय काहीच नाही तिथं. चालू अरे का, चाल. हो येतो विद्याबाई येतो, मग येतो आम्ही ती सून आल्या म्हणजे. अहो थांबा ना, कुठे चालले? नाही हो, मग येऊ मग, राहू दे. मी काय मॅड आहो काय? नाकातून काढून तोंडात घालतो काय? मला काय समजत नाही. माझ्या पोटातले गोट काढायला आल्या होत्या. लोकांच्या घरात भोग पडले की बरोबर यात लोक पायाले मजा वाटते ते शायना वानाच्या. त्याला वाटलं का सून गेली, चालू विचारपूस करू, मग सांगेन विद्याबाई लढू पडू. मी काय ऐकत नाही का तुम्हाला? म्हणूनच हो म्हणा रेखे, त्या पोराचं लग्न नाही होऊन राहिलं म्हणा, असे कामं करतं म्हणून. असं करू नाही बाबा, स्वतःच्या घरचं पाहा पाहिजे, मग लोकांच्या घरचं जा पाहायले. मी बी लय हुशार आहो. मी सांगतो का यायले? चालल्या मोठ्या मापोटातलं काढायला अगो वानाच्या. स्वतः आठवड्यात झाकून आणि लोकांच्या पाट्यात वाकून.